डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तडीपाराचं करायचं काय? तडीपाराचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबा के सम्मान में,
काँग्रेस मैदान में,
बाबा के सम्मान में,
काँग्रेस मैदान में,
बाबा के सम्मान में,
काँग्रेस मैदान में.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अमित शाह मुर्दाबाद.
अमित शाह करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अमित शाह करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
बाबा साहब के सम्मान में माफी मांगो, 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 माफी मांगो. शर्म करो, शर्म करो, शर्म करो, शर्म करो, शर्म करो, शर्म करो. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. बाबा के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो. प्रियंका गांधी तुम आगे बढ़ो, प्रियंका गांधी तुम आगे बढ़ो.
सोनिया गांधी तुम आगे बढ़ो, सोनिया गांधी तुम आगे बढ़ो, मल्लिकार्जुन खड़गे साहब तुम आगे बढ़ो, खड़गे साहब तुम आगे बढ़ो. औरंगाबाद तथा संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटी या सर्वांच्या वतीने तथा सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशन यांच्या वतीने आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार, प्रदेश काँग्रेसच्या सूचनेनुसार आज आपण परमपूज्य भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलं त्याबद्दल आपण हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने निदर्शने, धरणे आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाला आलेले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आत्ताच अनिल पटेल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि युसुफभाईने सांगितल्याप्रमाणे आपण सगळेजण ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली त्या घटनेची चर्चा, या घटनेला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि ते पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून आपण संसदेमध्ये रुको रुको संसदेमध्ये बाबासाहेबांच्या या घटनेवर चर्चा झाली पाहिजे ही मागणी काँग्रेस पक्षाने लोकसभेच्या अध्यक्षाकडे केली आणि तशा आम्ही मागण्या अदानीवर चर्चा करायला वेळ द्या, मणिपूरवर चर्चा करायला वेळ द्या, शंभरवर चर्चा करायला वेळ द्या, शेतकऱ्यांच्या एम एस पीवर आणि शेतीमालाच्या कायद्यावर चर्चा करायला वेळ द्या, अशा सगळ्या चर्चा मागितल्या, परंतु आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही. शेवटी आम्ही रस्त्यात रस्त्यावर उतरलो आणि बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्याच्याबद्दल आम्हाला संविधानामध्ये चर्चा करायची, संसदेमध्ये चर्चा करायची ही भूमिका घेतली. स्वाभाविकच जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं त्याच्यावर सगळ्यांनी गुणगान गायले की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणून आमच्या महिला भगिनीला मतदानाचा अधिकार मिळाला, अधिकार मिळाला. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणून गरीबाला आणि श्रीमंताला सारखा अधिकार मिळाला. पण हे सगळे लोक जेव्हा बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, आणि हे जेव्हा सगळ्या लोकांनी दोन दिवस नाव घेतलं ना, त्याची मळमळ झाली अमित शहाला आणि ती मळमळ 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 बाहेर पडली.
संसदेच्या राज्यसभेमध्ये आणि सांगितलं की बाबासाहेबांचं नाव जर इतक्या वेळेला घेतलं असतं, देवाचं नाव जर एवढ्या वेळेला घेतलं असतं तर देव सुद्धा पावला असता आणि तुम्हाला सात जन्म स्वर्गात मिळाले असते. आणि राजा, स्वर्ग तर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्हाला काँग्रेसच्या पंच्याहत्तर वर्षाच्या पासष्ट वर्षाच्या काळात मिळाला, पण या गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही नरकात आहोत. आता आम्हाला खऱ्या अर्थाने स्वर्गात जायचंय, पण कधी बाबासाहेबांच्या घटनेनुसार बॅलेटवर जर मतदान घेतलं तर आम्ही शंभर टक्के सगळेच्या सगळे स्वर्गात जाऊ. परंतु दुर्दैवाचा भाग असा, सगळ्यात महत्वाचं लोकशाहीतलं मंदिर ते संविधान आहे. त्या संविधानामधलं मंदिर हे संसद भवन आहे. त्या संसदेमध्ये लोक लोकांनी धार्मिक गोष्टी बोलाव्या हे काही संयुक्तिक नाही. आणि म्हणून त्यांनी जी त्या ठिकाणी बडबड केली, बाबासाहेबांचा अपमानजनक एकेरी उल्लेख केला, त्याच्याबद्दल काँग्रेस रस्त्यावर उतरली. तीन दिवस सातत्याने सतरा तारखेला संध्याकाळी त्यांनी बोलले आणि अठरा, एकोणावीस, वीस रोज आंदोलन त्या संसद भवनामध्ये होत होतं. आम्ही सांगत होतो शेतकऱ्याचे प्रतिनिधी त्या शंभू बॉर्डरवर थांबले, तिथे या, त्यांच्याशी बोलणी करा. परंतु पंतप्रधानांनी त्यांनी बोलायला वेळ दिला नाही पटेल साहेब, त्यांनी कोणाला वेळ दिला? हिरो आणि हिरोईन कपूर परिवार हा त्यांना भेटायला गेला. त्याच्यात कोण कोण हिरो हिरोईन होते तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिले. त्यांना भेटायला लागल्याबद्दल आमचं काही विरोध नाही, परंतु जे शेतकरी रस्त्यावर बसले दोन दोन तीन तीन महिने उपोषणाला, त्यांना या पंतप्रधानांनी वेळ दिला नाही. ए भैया, ए भैया, परिवाराला त्यांनी वेळ दिला अदानी अंबानीला. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आता दुसरी क्रांती करायची वेळ आलेली आहे, दुसऱ्यांदा स्वातंत्र्याचा लढा लढायची वेळ आलेली आहे. काँग्रेस त्याच्यासाठी रस्त्यावर उतरली आहे. राहुल गांधी आपले नेतृत्व करताय. आणि परवा सव्वीस आणि सत्तावीस तारखेला शंभर वर्ष झाले, येणाऱ्या सत्तावीस तारखेला बेळगावमध्ये काँग्रेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं अधिवेशन झालं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधींना काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष केलं होतं. ते अधिवेशन आता पुन्हा एकदा परवा सत्तावीस तारखेला बेळगावमध्ये होत आहे. त्याची आठवण म्हणून ज्या महात्मा गांधीने इंग्रजाला चले जावची भूमिका केली होती, तशी आता आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाला चले जाव म्हणायची वेळ आलेली आहे. मग आपल्या सगळ्यांना संघर्ष करावा लागेल, नाही तर आपल्यामध्ये गंमत कशी आहे, जाऊ दे, आता कॅमेरा समोर आहे. तर मी आपल्याला इतकंच सांगू इच्छितो की आपण सगळेजण आता रस्त्यावर उतरून काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल. जे कोणी आपले पदाधिकारी आहे त्यांच्यासोबत राहावं लागेल आणि आपल्याला येणाऱ्या काळात संघर्ष हा करावा लागेल, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. परत एकदा मी आपल्या समोर अमित शहानी जे गृहमंत्री आहे देशाचे, त्यांनी जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे वक्तव्य केलं त्याचा मी या जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि तो ठरावही मांडतो. आपण सगळ्यांनी हात वर करून त्या ठरावाला पाठिंबा द्यावा. धन्यवाद. आता.